Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील उंड्री येथील ध्रुव ग्लोबल स्कूल येथे एल बी एच एम बुद्धिबळ स्पर्धा अत्यंत उत्साहात सुरुवात झाली. अठरा मे ते सव्वीस मे पर्यंत सुरू असलेल्या या स्पर्धेमध्ये तब्बल सातशे खेळाडूंनी भाग घेतला होता. संजय मालपाणी यांच्या उत्कृष्ट शाळेमध्ये यश मालपाणी आणि अंशुका मालपाणी यांनी मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पंधरा हजार स्क्वेअर फूटच्या हॉलमध्ये स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी स्पर्धा येथे सुरू आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे तीनशे लोकांना मोफत राहण्याची सोय करण्यात आली होती. साडेतीन वर्षाच्या खेळाडूंपासून चौऱ्याऐंशी वर्षाच्या खेळाडूपर्यंत तसेच सर्व प्रकारचे दिव्यांग खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतला. एल बी एच एमचे आयोजक नागनाथ हलकुडे बोलताना म्हणाले, मागील वर्षी चोवीस लाख रुपयांच्या पुढे बक्षिसे वितरण करण्यात आली. यावर्षी तीस लाख रुपयांच्या पुढील बक्षिसे आपण वितरण करणार आहोत. तसेच आमचे नियोजननुसार दरवर्षी आम्ही बक्षिसांमध्ये भरघोस वाढ करणार आहोत. पुणे जिल्हा बुद्धिबळ असोसिएशनचे सचिव राजेंद्र कोंडे, भारतभरातून आलेल्या सर्व खेळाडूंमुळे या भागातील अर्थव्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात बदलल्यासारखं दिसतंय. अनेक ग्रँडमास्टर या ठिकाणी खेळतात. एवढ्या मोठ्या स्पर्धा भरवल्यानं पालकही मोठ्या प्रमाणात समाधानी आहेत. खेळाडूंना भरघोस बक्षिसं दिल्यानं पुढील वर्षी एक हजारपेक्षा जास्त खेळाडू खेळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या भागातील अनेक मान्यवर या स्पर्धेसाठी भेट देऊन जात आहेत. छत्रपती पुरस्कार विजेते जयंत गोखले यांची विशेष उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभले.
एल बी एच एम दोन हजार चोवीस या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये ही अ, शेवटची स्पर्धा म्हणजे बिलो एटीन हंड्रेड रेटिंगची स्पर्धा आता इथं चालू आहे. या अ, महोत्सवामध्ये चार टुर्नामेंट्स होत्या. त्यामध्ये पहिली टुर्नामेंट क्लासिकल टुर्नामेंट होती, दुसरी टुर्नामेंट होती रॅपिड टुर्नामेंट होती, तिसरी ब्लिट्स आणि आता ही चौथी बिलो एटीन हंड्रेड टुर्नामेंट होती. मला सांगायला आवडेल की अ, जवळजवळ तीन हजार खेळाडूंनी या भाग यामध्ये अ, सर्व चार टुर्नामेंटमध्ये मिळून भाग घेतला आणि हा एक उच्चांक भारतातला हा समजला जाईल. जसं क्वांटिटेटिव्हली टुर्नामेंट चांगली होती, तसेच क्वालिटेटिव्हली देखील टुर्नामेंट चांगली होती आणि अनेक ग्रँड मास्टर्स, इंटरनॅशनल मास्टर्स आणि आंतरराष्ट्रीय गुणांकित खेळाडूंनी अ, देखील यामध्ये सहभाग घेतला होता. त्यामध्ये हा आमचा मित्र अ, हं? अभिजित कांबळे हा देखील आंतरराष्ट्रीय अ, मानांकित खेळाडू आहे. त्याचं रेटिंग आता चौदाशे त्र्याहत्तर एवढं त्याचं आंतरराष्ट्रीय गुणांकन आहे आणि हा खरा दृष्टीने, माझ्या दृष्टीने हा सगळ्या बुद्धिबळ खेळाडूंचा आयडॉल आहे. आयडॉल ह्या अर्थाने की अ, आहे ह्या परिस्थितीमध्ये देखील त्यांनी अ, कधीही अ, हार मानलेली नाही आहे. बुद्धिबळासारखा कठीण खेळ त्यांनी अ, अतिशय त्यामध्ये पारंगत होऊन अ, अतिशय चांगला त्यांनी डाव या टुर्नामेंटमध्ये खेळलेत, चांगले डाव त्यांनी जिंकलेत आणि हा चेस खेळाडूंच्या समोरचा आयडॉल आहे. हे त्याचे जे पालक आहेत, हे पालक त्या पालक बाकीच्या चेस खेळाडूंच्या पालकांचे आयडॉल आहेत असं मला वाटतं. कारण ज्या परिस्थितीतनं ते खेळाडूला प्रेरित करतात, त्यांच्याबरोबर येतात, त्यांचं खूप कष्ट त्यांचे देखील आहे. खेळाडूचे कष्ट तर खूपच आहेत, त्याचबरोबर पालकाचे देखील खूप कष्ट आहेत. आणि अशा ह्या खेळाडूंना टुर्नामेंटमध्ये खेळण्यासाठी मदत होणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आपल्याकडं दाते भरपूर आहेत, आपण त्याच्यापर्यंत पोचू शकत नाही, परंतु अशांनी अशा खेळाडूंना मदत ही नक्की केली पाहिजे. आणि अशा खेळाडूंमुळंच ह्या खेळाची रंगत वाढते. आणि हा विकलांग जरी खेळाडू असला तरी मनाने तो विकलांग नाही, मनाने अतिशय तल्लख बुद्धीचा आहे आणि अतिशय चांगले डाव मी त्याचे डाव जवळनं बघितलेले आहेत, अतिशय चांगले डाव तो खेळतो. आणि या टुर्नामेंटमध्ये त्यांनी अतिशय चांगली कामगिरी इथं केलेली आहे. याला सपोर्ट व्हावा, याला सहाय्य व्हावं असं आव्हान या निमित्ताने मी इथं करतो. आणि एल बी एच एमच्या कुठल्याही टुर्नामेंटमध्ये किंवा पुण्यातल्या कुठल्याही टुर्नामेंटमध्ये तो आला, खेळला, त्याला संपूर्णपणे सहाय्य पुणे जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं ॲज अ सचिव म्हणून मी त्याला पूर्णपणे सहकार्य करेल असं आश्वासित करतो. त्याचबरोबर हा जो इथला ध्रुव ग्लोबल स्कूलचा जो परिसर आणि जी इन्फ्रास्ट्रक्चर हे मालपाणी ग्रुप्सनी आम्हाला इथं उपलब्ध करून दिलं, त्याचं सार्थक यामध्ये की अशासारख्या खेळाडूंना हा तासगावचा म्हणजे सांगली जिल्ह्यातील तासगावातील तासगावचा खेळाडू आहे, असे देखील खेळाडू इथं आले. ह्याचं खरं बघ बघायला गेलं तर ग्लोबल स्कूल ग्लोबल स्कूल आणि मालपाणी ग्रुप्स यांचा देखील आभार इथं व्यक्त करतो की असे टॅलेंट यातनं पुढे येतात आणि त्यांना चांगली संधी या निमित्तानं स्पर्धात्मक वातावरणात खेळण्याची संधी या निमित्ताने इथं मिळते. तर मालपाणी ग्रुपचं देखील मी या निमित्ताने सर्व डायरेक्टर्स असतील, पदाधिकारी असतील, त्यांचा स्टाफ असेल, या सर्वांचं अतिशय चांगल्या सोयी सवलती आणि अतिशय सुसज्ज असा हॉल त्यांनी इथं उपलब्ध करून दिला, याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सचिन झामरे, उंड्री. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.